विचारलं, ब्लॅक मॅजिक म्हणजे काय? आपल्याच एक टायमाला दोन कबरी खोदणे. म्हणजे जेव्हा मी एक शक्ती ती घेणार आहे पुढच्या वेळेस ब्लॅक मॅजिकचं, मी त्याचे डिटेल्स घेणार आहे. पण ब्लॅक मॅजिकचं कसं असतंय, जेव्हा तुम्ही ती शक्ती एखाद्याच्या थ्रू करतात, ती कशावर करते? एक तर घरामधला त्याच्या अंगावरला कपडा, दुसरं त्याचं नख, तिसरं केस, किंवा चौथं त्याच्या खाद्यान्नातून खाण्या जो अन्न आहे त्याच्यामध्ये प्रवेश करून त्याच्यावर तो ब्लॅक मॅजिक करतात. आणि समोरचा जर तेवढा पॉवरफुल असेल, जसं तुम्ही बॉल फेकतात ना एखाद्या भिंतीवर, तेवढाच रिटर्न येत असतो. तसंच ब्लॅक मॅजिक जेवढं आपण दुसऱ्याला जसं एक जळता अग्नी कोळसा असतो ना, जेव्हा आपण दुसऱ्याच्या अंगावर फेकतो तर आपले हात जळतात, त्याचे पण जळतात. तर सायमेंटिसली जेव्हा आपण दुसऱ्यासाठी खड्डा खोदतो तर ते आपल्याला सुद्धा प्रभाव पडतो. म्हणून जर कोणी तुमच्या ब्लॅक मॅजिक करीत असेल तर या ठिकाणचं प्रामाणिक आहे की तुम्ही भगवत नावाचा जप करायचा. आणि एक चांगलं उदाहरण तुषार पथिकमध्ये रामदासाची स्टोरी तुम्ही वाचली असेल की तिथे एक बंगाली माणसाने त्यांच्यावर खूप पॉवरफुल केली होती, ते वकील होते, पण त्याने एकच सहारा गेला. परमपूज्य राधानाथ महाराज त्यांच्या खूप डिटेल्स मध्ये सांगतात, ते मी पुढच्या वेळेस घेणार आहे, की त्यांना प्रभाव नाही पडला तर तेवढं जप करायचे आणि तेवढं ते रिफ्लेक्ट व्हायचं. नंतर तो जो तांत्रिक होता तो मेला नंतर. म्हणून या ब्लॅक मॅजिकचे एक तर नादी लागायचं नाही, लागलं तर एकच पर्याय, भगवंत नावाचा जप. भगवंताच्या नावाशिवाय दुसरा कोणताही पर्याय नाही. म्हणून आपल्या जीवनाची सुरुवात आणि रात्री एंड होताना आधी, मध्य आणि अंत भगवंताचं नाव आहे, दुसरं काही नाही. म्हणून आपण भगवंताच्या नावाचा जप केला पाहिजे. Hare Krishna Hare Krishna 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 Hare Hare, Hare Ram Hare Ram.